ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला करायचे 40 साईजचं पेपर कटिंग एकदम सोप्या पद्धतीने मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ खूप मस्त झालाय, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि त्या साईजचं म्हणजे 40 साईजचं जे आहे ते पण तुम्ही सुद्धा पेपर कटिंग करा आणि ब्लाऊज स्टिचिंग करायला शिका. म्हणजे आणि असं मी दाखवणार आहे की एकदम सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप एकदम सावकाश पद्धतीने दाखवणार आहे, कुठेही मिस्टेक झालेली नाही आहे. आणि तुमचाच मी एकदम 101% गॅरंटीने सांगते की तुमचा ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, मध्ये मध्ये ज्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या असतात त्या पण व्यवस्थित बघत चला, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज कटिंग करता येईल. तर आज आपण ब्लाऊज 40 साईजचं पेपर कटिंग करूया, एकदम व्यवस्थित सावकाश दाखवणार आहे, तुम्ही पण व्यवस्थित बघायचंय, कुठेही स्किप करायचं नाहीये. आणि व्हिडिओ एकदम छान झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करायचंय. आणि जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरचं बेल बटन प्रेस करायचं आहे, म्हणजे कसं तुम्हाला नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत असतं. ठीक आहे, तर पहा व्हिडिओला लाईक करा आणि जे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरचे ते स्टेप बाय स्टेप बघा. आणि म्हणजे वेगवेगळ्या साईजचं प्रिन्स कट, फोर टक्स ते सर्व झालेले आहे. आपलं लाईव्हची फाईल एकदा चेक करून घ्या, खूप मस्त आणि एकदम सोप्या पद्धतीने मी शिकवत असते, तर नक्की येईल तुम्हाला. फक्त माझी जी व्हिडिओची स्क्रीन असते ना, व्हिडिओची नाही लाईव्हच्या फाईलमध्ये जी म्हणजे व्हिडिओची स्क्रीन आहे ना ती खूप छोटी दिसते, तर थोडंसं ॲडजस्ट करत चला, कारण मोबाईल माझा काय एवढं भारी नाही आहे आणि अजून मी नवीन असल्यामुळे मला एवढं काय जमत नाही आहे त्या फोनमधलं, त्यामुळे मला व्यवस्थित मोबाईलच लावता येत नाही आणि माझं घर पण छोटंसं आहे, त्यामुळे मला खूप प्रॉब्लेम येतोय. तर मैत्रिणींनो, खूप छोट्या घरातून मी आहे, तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, कारण तुमची एक लाईक आणि एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, अगदी फ्री आहे. आणि तुम्ही सबस्क्राईब करून फक्त व्हिडिओ बघायचा आहे आणि शिकायचं आहे, त्यामधून फ्री आहे, पैसे वगैरे काही द्यायचं नाही. चला तर आता खूप जास्त बडबड झाली आपली, आता आपण ब्लाऊजची मापे समजून घेऊया, त्यानंतर पेपर कटिंग करूया एकदम सावकाश. ठीक आहे, चला
बघू शकता आता आपल्याला घ्यायचे आहेत ब्लाऊजची मापे. तर उंची आहे 15 आणि 15मध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं असतं, म्हणजे 16 घ्यायची असते उंची. तर छाती आहे 40, तर 40चा चौथा 10 प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, तर टोटल किती झालं 11.5. आता कंबर आहे 36, 36चा चौथाच काढायचा 9, त्यामध्ये पाठीचे टक्स आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच, तर आपली ही घडी होत असते 11.5ची, बरोबर, दोन्ही पण सेम माप. ओके, त्यानंतर शोल्डर आहे 5.5, मुंडा 6.5 घ्यायचा आहे, गळा रुंदी 2.5 घ्यायची, पुढचा गळा 6.5 असतो, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं. आता तुमचं जेवढं असेल तेवढा त्यामध्ये अर्धा इंच घ्यायचं असतं. तर पुढचा गळा आणि मागचा गळा दोन्ही पण गळ्याचे माप टाकताना त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं, जास्त नाही, नाहीतर गळा तुमचा मोठा होऊ शकतो. त्यानंतर हात उंची 6 आहे, तर अस्तरची असेल तर 1 इंच आणि बिन अस्तरची असेल तर 2 इंच ॲड करायचं. ठीक आहे, त्यानंतर हातरुंदी आपल्याला ही फिटिंग करतानाच लागणार आहे. ओके, तर ब्लाऊजची मापं समजली असतील तुम्हाला. तर 40 साईजचं ब्लाऊजची मापे घेतलेली आहेत. चला तर आता आपण पेपर कटिंग करायला घेऊया. तर पहा, मी एक जॉईंट पेपर घेतलेला आहे. हे पहा, इकडे ओपन बाजू आहे आणि बंद बाजू समोर आहे, तुम्हाला दिसत असेल. ठीक आहे, तर पहा आता जिथं बंद बाजू आहे तिथं आपल्याला टाकायची उंची. तर उंची किती होती 15, तुमची 15.5 16 असेल तर त्यामध्ये 1 इंच घ्यायचं. ओके, तर उंची 15 आहे, त्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करून 16 वरती माप टाकायचं आहे उंचीचं. ठीक आहे, त्यानंतर शोल्डरचं माप टाकायचं आहे 5.5 इंच, बरोबर. तर जिथं शोल्डर टाकले तिथून खाली आपल्याला घ्यायचं आहे मुंडा 6.5. हे पहा, इथं 6.5 टाकायचा सरळ खाली आणि त्याची रेष मारून घ्यायची 6.5. ओके, त्यानंतर शोल्डर जसं आडवं टाकलं तसंच आपल्याला गळा रुंदी टाकायची इथं 2.5 इंच. ओके, त्यानंतर जे 6.5 मुंडा टाकला तेच माप आपल्याला इथं टाकायचं आणि इथं छातीचं घडीचं माप टाकायचं. आता इथं पहा घडी कशी टाकायची, तर छातीचा चौथा टाकायचा आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर ही आपली घडी निघून जात असते. ओके, तर ही रेष मारून दाखवते मी तुम्हाला. त्यानंतर आपल्याला जिथं उंची टाकली तिथं आपल्याला आडवं माप टाकायचं आहे. आता इथं कसं टाकायचं पहा, कमरेचा चौथा, घडी तेवढीच येत असते, कमरेचा चौथा प्लस पाठीचे टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, तर टोटल झालं हे आपलं 11.5. ठीक आहे, तर पहा आडवी रेष मारून घेतली आणि जी शिलाई मार्जिनची रेष आहे उभी आपली ती पण मी तुम्हाला मारून दाखवते. हे पहा, आता ही जी कडची आहे त्याच्या आतमध्ये पण एक मी मारून दाखवते. हे पहा असं. ठीक आहे, तर हे झालं आपलं शिलाई मार्जिन. आता इथं पहा, इथं आपल्याला टाकायचा आहे पुढचा गळा. तर पुढचा गळा 6.5 असेल तर त्यामध्ये अर्धा इंच 7 इंच. ओके, त्यानंतर गळा रुंदी टाकायची आपल्याला अशी 2.5 इंच आणि ही उभी रेषा मारून घ्यायची. हे पहा इथं, आणि या कोण्यापासून आतमध्ये आपल्याला 1 इंच टाकायचं आणि गोल छान असा गळ्याला आकार द्यायचा. हे पहा, ठीक आहे. त्यानंतर टाकायचा आपल्याला मुंडा. तर 1.5 इंचावरती एक खूण करायची आणि 1 इंचावरती. तर पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा असतो 1 वरती आणि मागच्या मुंड्याला द्यायचा 1.5 वरती. तर मागच्या मुंड्याला आकार दिलाय. आता हा आकार तुम्हाला नाही जमला तर तुम्ही काय करायचं, जे मुंड्यात टाकला आपण 6.5 त्याचा सेंटर काढून असा आकार द्यायचा. ठीक आहे, तर दोन्ही आकार देऊन झालेत आपले मुंड्याचे. आता पहा, जिथं उंची टाकली तिथून वरती 3.5 वरती एक खूण करायची आणि या बाजूला 2.5 इंचावरती. तर इथं आपल्याला काढायचे आहे क्रॉसपट्टी. ओके, तर मोठ्या साईजचं पेपर कटिंग करताना अजिबात घाबरायचं नाहीये. हे पहा, ओके, तर आता जे क्रॉसपट्टीचं माप टाकलं त्याचं आपल्याला काढायचं आहे सेंटर. तर म्हणजे कसं अर्धा या बाजूला अर्धा या बाजूला असं बरोबर माप टाकायचं. तसं नाही जमलं तुम्हाला तर असं टेपची घडी घालायची. त्यानंतर इथं 1 इंच टाकायचं गळ्याच्या तिथे आणि इथं पुढचा मुंडा आहे तिथून आपल्याला 2.5 इंचावरती खूण करायची आणि असा कटोरीला आकार द्यायचा. लक्षात आलं? नसेल समजलं तर व्हिडिओ रिटर्न बघा, नक्की समजेल. त्यानंतर अर्धा इंच इथं टाकायचं आणि शोल्डर उतार टाकायचं आहे, म्हणजे शोल्डर उतरत नसतं आपलं ब्लाऊजचं. ओके, तर आता आपण हे म्हणजे सर्व आखून झाले, कटिंग करूया. तर पहा कटिंग कसं करते मी, सेम त्याच पद्धतीने कटिंग करायचं आहे. अगोदर मागील मुंडा कट केला, शोल्डर उतार कट केला आणि दोन्ही भाग आपल्याला वेगवेगळे करायचे. तर मागचा पण यामध्येच भाग निघाला, हे पहा.
तर हा गळा कट करून घेऊया, त्यानंतर मुंडा कट करून घेऊया पुढचा, त्यानंतर क्रॉस पट्टी कट करून घेऊया. ओके, आणि आता कटोरी कट करूया. तर ही छोटी कटोरी आहे, हिला आपल्याला वाढवायचं आहे. तर हे दोन्ही भाग रेडी झालेत, बाजूला ठेवते. गळा काढून घेते अगोदर मागचा, 2.5 इंच गळा रुंदी, मागचा गळा त्यामध्ये अर्धा इंच 10.5, 2.5 इंच गळा रुंदी. आणि इथं आता मला चौकोनीच गळा ठेवायचा आहे. तर पहा असं चौकोनी गळा झालेला आहे आपला, हे पहा असं. ओके, तर मागचा भाग रेडी झाला आहे. आता आपल्याला वाढवायची आहे कटोरी. तर ही कटोरी छोटी आहे, ही आपल्याला वापरायची नसते हां. तर त्यासाठी मी अजून एक सिंगल पेपर घेते, हे पहा, आणि यावरती जशी आहे ही छोटी कटोरी तशी ठेवून घेते. ओके, आणि जशी आहे तशी ठेवून घेतली आणि सर्व बाजूने आखून घेतली. तर मैत्रिणींनो व्यवस्थित कटिंग करत चला, कटिंग तुमचं नाही चुकलं ना ब्लाऊज परफेक्ट येतच असतो हां. तर जशी आहे तशी मी आखून घेतलेली आहे. आता बघा काय करायचंय, इथं वरती आपलं 40 साईजची कटोरी आहे, त्यामुळे इथं अर्धा इंच वाढवायचे आणि इथं 1.5 इंच वाढवायचे. हे पहा इथं लक्षात घ्या, 40 साईजला आपल्याला दीड दीडनी वाढवायची असते कटोरी, दोन्ही साईडनी दीड दीडनी वाढवली. आणि ही जी रेषा आहे ती सरळ आली पाहिजे, पट्टीने तुम्ही मारू शकता, मी अंदाजे हाताने मारली तर तुम्हाला दाखवते. तर दीड दीड इंच मी दोन्ही साईडनी वाढवलं आणि जी दीड दीड वाढवलं त्याची मी रेषा मारून घेतली सरळ आणि त्याचा सेंटर काढायचा आता. हे पहा असा इथं, ओके, हे पहा इथं, आणि इथून खाली आपल्याला 1.5 इंच एक माप टाकायचं. आता कोणत्या साईजला हे 1.5 इंच माप, प्रत्येक साईजला हे 1.5च असतं, फक्त साईडचे जे 2 पॉईंट टाकले आपण दीड दीडचे ते कमी जास्त होत असतात वेगवेगळ्या साईजला. तर त्याचा पण चार्ट मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता पहा रेषा कशा मारायच्यात आपल्याला. ही 2 रेषा झाल्या आपल्या तिरक्या. आता हा पॉईंट हा पॉईंट इथपर्यंत आपण तिरकी रेषा मारून जोडून घेऊया. आता पहा 3 तिरकी रेषा मारल्या. आता आपल्याला इथं आकार द्यायचा आहे गोल, छान व्यवस्थित आकार द्यायचा, म्हणजे गोल कटोरी येत असते आपली, चुकत अजिबात नाहीये. तर कटोरीच्या आकाराची प्रॅक्टिस करा. तर बघू शकता मस्त अशी आपली कटोरी वाढीव कटोरी रेडी निघालेली आहे. तर दीड दीड इंच वाढवले ते मी तुम्हाला लिहून दाखवते, दीड दीड इंच आणि इथं अर्धा इंच वाढवलेला आहे 40 साईजला, बरोबर. तर कमी साईज असेल तर इथं वरती अर्धा इंच वाढवले, तिथं आपल्याला पाव इंचाने वाढवायचं असतं. तर आता आपण ही सर्व बाजूनी कटिंग करून घेऊया. तर कटोरीचं कटिंग झालंय आपलं मस्त असं. तर मैत्रिणींनो नक्की तुम्ही कटिंग करा. आणि तर ही छोटी कटोरी ती आपण कटिंग करून म्हणजे कटिंगला घ्यायची नाही आपल्याला, ब्लाऊज कटिंगला ती टाकून द्यायची. तर मैत्रिणींनो व्यवस्थित बघा, नसेल समजलं तर रिटर्न व्हिडिओ बघा. तर मस्त असे आपले पाट निघालेले आहेत. आता आपली बाकी आहे बाही. तर बाहीसाठी बंद बाजू म्हणजे पेपर घेतलेला आहे आणि बंद बाजूवरती हात उंची टाकली 6 इंच, त्यामध्ये आपल्याला अस्तरचे असेल तर 1 इंच ॲड करायचं. आता इथं बघा बाहीची जी घडी घेतो आपण पेपरची ती आपल्याला छातीचा चौथा घ्यायचा असतो कटोरीला. ओके, त्यानंतर इथं पण आपण 7 इंच वरती उंची टाकून घेऊया याचप्रमाणे. ओके, आणि हा बॉक्स तयार करून घेऊया. तर पहा व्यवस्थित असा बॉक्स निघालेला आहे आपला. आता इथं टाकूया आपण कॅप हाईट 2.5 वरती. ओके, आता इथं पहा जिथं कॅप हाईट टाकली तिथून आतमध्ये 1 इंच, इथं पण 1 इंच आणि इथं पण 1 इंच. आता काय करायचंय, हे जे 1 इंच आहे तिथपर्यंत आपल्याला आडवी रेष मारून घ्यायची आणि हे एक एक इंचाचे पॉईंट जे आहेत त्याची तिरकी रेषा मारायची, त्याचा सेंटर काढायचा, हे पहा असा, आणि तिथे एक खून करून घ्यायची. त्यानंतर जे दोन्ही साईडला अर्धा अर्धा राहिले आपलं त्याचा पण सेंटर काढून घ्यायचा, हे पहा असा. ओके, लक्षात आलं तुमच्या? इथं सेंटर काढला, त्यानंतर इथं पण याचा पण सेंटर काढून घेतला. आता जे सेंटर हा काढला त्याच्यावरती अर्धा इंच मी माप टाकलाय आणि आता पाठीमागील मुंड्याचा असा आकार देते गोलवा, त्यानंतर पुढील मुंड्याचा आकार देते बाहीचा. इथं अर्धा इंच खालच्या साईडला घ्यायचं आणि असा आकार द्यायचा, हे पहा असा. ओके, तर खूप सोपे आहे, नक्की ट्राय करा, जास्त अवघड नाही आहे. आणि जे 1 इंचाचं खालच्या साईडला टाकले तिथं आपण तिरकी रेषा मारून जोडून घेऊया. तर ही निघाली आपली बाही. खूप खूप सोपं आहे मैत्रिणींनो, कटिंग करायला कुठेही घाबरायचं नाही आणि स्वतःला कधी कमी समजायचं नाही. ओके, तर बघा घडी उघडून नंतर पुढील मुंड्याचा आकार कट करायचा, इथं चुकायचं नाही, व्यवस्थित व्हिडिओ बघा, नंतर पेपर कटिंग करा. तर सर्व पार्ट्स जे आपले 5 पार्ट असतात ते निघालेले आहेत. तर मैत्रिणींनो व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल बटन प्रेस करायला विसरू नका. सर्व व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.